जाळ उभा करून मी आज काहीच नसताना माझ्या घरी कुणी आमदार नाही, खासदार नाही, IAS नाही, IPS नाही, तरी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सहकाराचं जाळं, उद्योगाचं जाळं उभा करू शकलो. भविष्यात मला लोकप्रतिनिधी म्हणून संधीच आपल्या आशीर्वादानातून मिळाली तर मी या भागाचं मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रासारखं हा भाग परिवर्तित केल्याशिवाय मी राहणार नाही. या प्रसंगी आपल्याला एवढा शब्द देतो आणि थांबतो.
आज शेतकरी मेळावा घेतलाय, शेतकऱ्यांचा ऊस आता आपण कारखान्यात घेणार आहे, त्या शेतकऱ्यांच्या भावाबाबत काय बोलणार आहात?
मी मागच्या वर्षी 2800 रुपये एक रकमी भाव दिलेला तुळजापूरच्या कारखान्याला आणि धाराशिवमधल्या कारखान्याला. तसंच मला भविष्यात किती भाव देता येईल मला आज सांगता येणार नाही, पण निश्चितपणानं योग्य भाव, वेळेवर त्यांना पैसे आणि कुठल्याही वजन काट्यामध्ये कुठली गडबड न करता त्यांचा वेळेवर कसा ऊस नेता येईल या दृष्टीने मी प्रामाणिकपणे प्रयत्न.
प्रस्थापित म्हणजे नेमकं कोण प्रस्थापित तुम्ही?
मला आज हे प्रस्थापित कोण आहेत हे आपल्यालाही माहीत आहे, जनतेलाही माहीत आहे, पण मी आज ते नावं आपल्यासमोर व्यक्त करणार नाही. वेळ आल्यावर निश्चितपणानं सगळ्यांची नावं, कुठले कुठले सहकार कुणी कुणी काय काय बंद पाडला, कुणी काय खाऊन टाकला, हे निश्चितपणानं मी वेळ आल्यावर नक्की सांगणार.
तुम्ही परवा पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर त्या दिवशी सांगितलं होतं जर पक्षाने जर तिकीट दिलं नाही तर मी वेगळा विचार करेन.
हो, निश्चितपणानं
तर त्यानंतर काही पक्षाचे संपर्क झालाय का, काय पुन्हा प्रतिक्रिया आहे?
मी प्रयत्न करतोय, सध्या पक्षांशी संपर्क करतोय आणि पक्ष मला बोलवूनच याचा निश्चितपणाने उमेदवार निश्चित करेल असं मला खात्री आहे. का मी अगदी माझ्या जन्मल्यापासून या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मी या बजरंग दलाचा जिल्हा प्रमुख म्हणून 95-96ला काम केलं, विश्व हिंदू परिषदेमध्ये काम केलं आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा द्वितीय वर्षी शिक्षित आहे मी. आणि पूर्वीपासून माझं घर, माझे थोरले बंधू, ज्येष्ठ बंधू हे सुधाकरराव गुंडे गुरुजी हे भाजपचे 2 टर्म जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत. 4 टर्म माझ्या या घरात जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत. 40 वर्ष पाडोळी ग्रामपंचायतचं सरपंच पद आमच्या घरात होतं आणि या भागात, या जिल्ह्यामध्ये पहिली ग्रामपंचायत भाजपची ती पाडोळी होती. तर निश्चितपणानं पक्ष माझा विचार निश्चित करेल अशी मला खात्री आहे. नाही जर विचार केला, माझ्यावर अन्यायच केला, माझ्या घरावर अन्याय जर केला तर मी पर्यायानं मला वेगळा विचार करण्यासाठी मला भाग पडलं जाईल. मी आज आपल्यासमोर.